जनतेच्या नेतृत्वाचा नायक.
फक्त BaBa Nayak.
Yawal येथील बाबूजीपुरा भागातील 6 वर्षीय मोहम्मद हन्नान खान मजीद खान या बालकाच्या खुनाप्रकरणी संशयित तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. त्यानं पोलिसांकडे गुन्ह्याची कबुली दिली असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली असून त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. शुक्रवार दिनांक 5 रोजी संध्याकाळी मोहम्मद हन्नान खान मज्जिद खान वयवर्ष 6 हा मुलगा ईदच्या दिवशी यावल येथील बाबूजीपुरा इथं बेपत्ता झाला होता. त्याचा शोध परिवार आणि ग्रामस्थ घेत होते. दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी 11 वाजता शेजारच्या घरात दुसऱ्या मजल्यावर जळालेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह आढळून आला. यावेळी पोलिसांनी चौकशी करून संशयित आरोपी शेख शाहिद शेख बिस्मिल्ला वयवर्ष 22 याला ताब्यात घेतले. चौकशीनंतर त्यानं गुन्हा केल्याचा कबूल करून धक्कादायक घटना सांगितली. आता त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे.